श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचे Vlog स्वामींचे आपल्या यूट्यूब चॅनलवर. स्वामी माऊली तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच माझी स्वामींचरणी प्रार्थना. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की स्त्रियांनी घरामध्ये जर ह्या चुका केल्या नाहीत ना तर धनाची कमतरताच अजिबात भासणार नाही. चारी बाजूने तुम्हाला लक्ष्मी तुमच्या घरात येणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, स्त्रियांसाठी खूप महत्त्वाचा आहे. व्हिडिओ स्किप न करता माहिती नक्की ऐकून घ्या आणि ती अंमलात आणा. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, गरिबी येण्याची सात कारणे आज आपण पाहणार आहोत. नव्वद टक्के लोकांना माहीतच नाहीत. खरं तर प्रत्येकाला यशस्वी हे व्हायचं असतं, मोठं व्हायचं असतं आणि त्यासाठी प्रत्येकजण अगदी मनापासून मेहनतसुद्धा करत असतो. मात्र बऱ्याचदा अगदी आयुष्यभर मेहनत करूनसुद्धा, काबाड कष्ट करूनसुद्धा एखाद्या व्यक्तीच्या जीवनामध्ये गरिबीच राहते, श्रीमंती येत नाही, पैसा येत नाही. माता लक्ष्मी त्या व्यक्तीवर रुष्ट असते. कारण म्हणजे आपल्या हातून कळत नकळत घडणाऱ्या काही चुका असतात. अशा काही चुका आपण या व्हिडिओमध्ये आज पाहणार आहोत, ज्याने आपलं दुर्भाग्य आपल्या मागं लागतं. वास्तुशास्त्रानुसार हे कार्य केल्याने घरात मोठ्या प्रमाणात नकारात्मक ऊर्जा निर्माण होते, वास्तुदोष निर्माण होतो आणि मग अशा व्यक्तीच्या घरामध्ये अठरा विश्व दारिद्र्य नांदतं, दरिद्रेचा वास निर्माण होतो आणि मग आपण फक्त आपल्या नशिबालाच दोष देत राहतो. तर जाणून घेऊया ही सात कारणे कोणती आहेत की ज्यामुळे आपल्या घरात गरिबी येते, दारिद्र्य नांदते. घरामध्ये गरिबी येण्याचं जे पहिलं महत्त्वाचं कारण आहे ते आपल्या हातून आपण कळत न कळत करत असतो. कारण लसूण आणि कांदा यांचे आवरण आहे, ज्याला आपण मराठीमध्ये छिलके असे म्हणतो किंवा पापुद्रे असं पण म्हणतो. लसणाची किंवा कांद्याची पापुद्रे जे आहेत ते चुकूनही जाळू नयेत. ज्या घ घरामध्ये लसूण आणि कांद्याचे पापुद्रे जाळले जातं त्या घरामध्ये मोठ्या प्रमाणात केतुदोष निर्माण होतो. लक्षात घ्या, या दोन वस्तू आहेत, लसूण आणि कांदा. या वस्तूंचा थेट संबंध केतू ग्रहाशी आहे आणि जेव्हा त्यांचे छिलके आपण जाळतो तेव्हा मोठ्या प्रमाणात केतू दोष उत्पन्न होतो, ज्याद्वारे घरात मोठ्या प्रमाणात अनेक समस्या उत्पन्न होतात. घरामध्ये पैसा येत नाही, आलेला पैसा टिकत नाही, हे एक महत्त्वाची चूक आहे, ती तुम्ही सुधारा. दुसरी गोष्ट आहे, झाडू कधीही खरेदी करावा हे आम्ही यापूर्वी सांगितलेले आहे. मात्र झाडू कधी खरेदी करू नये हे सुद्धा अत्यंत महत्त्वाचं आहे. जर आपण आपल्या कामामध्ये कितीही मेहनत करून जर पैसा येत नसेल तर गुरुवारच्या दिवशी, ज्या दिवशी चुकूनही झाडू खरेदी करू नका. गुरुवार हा दिवस भगवान श्री विष्णूंना अर्पित असलेला दिवस आहे. या दिवशी आपण झाडूची खरेदी करणं कटाक्षाने टाळा. तिसरी गोष्ट, रात्रीच्या वेळी म्हणजे सूर्यास्त झाल्यानंतर जर तुमच्याकडे कोणी काही मागितलंच तर काही वस्तू वगळून आपण त्या व्यक्तीला नकार देऊ नये. म्हणजेच रात्री ज्याने आपल्याकडे एखादी वस्तू मागितली आहे त्याला ती आपण अवश्य द्यावी. जर आपण त्या व्यक्तीला नकार दिला तर त्यामुळे सुद्धा मोठ्या प्रमाणात दोष हा उत्पन्न होतो. त्याच्या मनातली निगेटिव्ह शक्ती आपल्या घरामध्ये प्रवेश करते. चौथी आणि अत्यंत महत्त्वाची गंभीर गोष्ट आहे ती म्हणजे स्मशानभूमीमध्ये हसणं. प्रत्येक ठिकाणची आपली स्वतःची एक ऊर्जा असते. स्मशानभूमीमध्ये अत्यंत मोठ्या प्रमाणात नकारात्मक ऊर्जा साठलेली असते आणि ती सातत्याने प्रवाहित होत असते. अशा वेळी स्मशानभूमीत जर आपण हसत असू, आपल्याकडून जर ही अक्षम्य चूक घडली तर आपल्या भाग्यावर, आपल्या नशिबावर त्याचा विपरीत परिणाम घडत असतो. मित्रांनो, पुढची गोष्ट आहे आपले माता पिता आपल्यापेक्षा वयाने जे ज्येष्ठ असतील किंवा आपले कोणतेही नातेवाईक असतील अशा लोकांशी चुकीचा व्यवहार करणे, अशा लोकांशी चुकीचं वागणं किंवा त्यांची मनं दुखावणं. केवळ तुमचं नातेवाईक नाही तर कोणत्याही व्यक्तींचं मन दुखावू नका. तुमच्याकडून ते दुखावले गेले असेल तर त्यांची ताबडतोब माफी मागा. अशा प्रकारे दुखावले गेलेली मनं ही आपल्याला मनातल्या मनात शिव्याशाप देत असतात. त्यांच्याकडून आपल्याला एक प्रकारची नकारात्मक ऊर्जा मिळत असते ज्याला आपण बदलू शकत नाही. तसंच मित्रांनो, बददुवा कमीत कमी घ्यायला शिका. इतर लोकांचा एक वेळ ठीक आहे, मात्र जेव्हा तुमच्या रक्ताच्या नात्यातील लोक तुम्हाला बददुवा देतात त्याचा प्रभाव थेट परिणाम तुमच्या नशिबावर मोठ्या प्रमाणात होतो. आणि म्हणून आपल्या नातेवाईकांची किंवा इतर लोकांशी चुकीचा व्यवहार करू नका, चुकीचं वागू नका, सर्वांशी प्रेमाने वागा. तुमच्या प्रगतीमध्ये तुम्हाला हे सर्वजण मदत करतील. तुमच्या भाग्य हे उज्ज्वल नक्की होईल. गोष्ट जर तुमच्या घरामध्ये कितीही प्रयत्न करून गरिबी जाण्याचं नाव घेत नसेल तर घरातील कर्त्या पुरुषाने आपले केस आहे हे केस चाळीस दिवसांपेक्षा जास्त दिवस कापू नका. चाळीस दिवसाच्या आत आपले केस हेअरकट नक्की करा. केस कापायलाच शिका. चाळीस दिवसांपेक्षा जास्त दिवस आपण राखू नये, ते आपले केस कापायला हवेत. अनेक जणांना घरामध्ये खराब झालेल्या वस्तू अस असतात. त्या खराब झालेल्या वस्तू, तुटलेल्या फुटलेल्या वस्तू ठेवण्याची सवयच असते. मुलांची खेळणी असतात, अगदी खराब झाली तरीसुद्धा ती त्या ठिकाणी पडलेली असतात. या खराब झालेल्या वस्तू किंवा तुमच्या माळ्यावर तुमच्या वस्तू ठेवलेल्या असतात, ती वर्षानुवर्ष तसेच पडून असतात. वस्तू मोठ्या प्रमाणात निगे निगेटिव्ह एनर्जी क्रिएटिव्ह करत असते, नकारात्मकता निर्माण करते. आणि म्हणून या वस्तू जितक्या लवकर शक्य होईल तितक्या लवकर आपण हटवाव्यात. खूप जास्त दिवस कचरा साठतो. हा कचरा खूप जास्त दिवस त्या ठिकाणी पडून असेल तर तुम्ही दोन दोन तीन तीन दिवस तो कचरा तसाच ठेवत असाल आणि हा कचरा मुख्य प्रवेशद्वाराच्या अगदी जवळ असेल तर त्यामुळे सुद्धा घरात लक्ष्मीचं आगमन अजिबात होणार नाही. म्हणून घरात तुटलेल्या वस्तू ह्या आपण बाहेर फेकून द्यायला हव्यात. कचरा जास्त दिवस साठवून ठेवू नका. पुढची गोष्ट म्हणजे तुटलेल्या फुटलेल्या साहित्यांचा वापर करणे. जी वस्तू तुटलेली आहे, खराब झालेली आहे, ती वस्तू तुम्ही अजूनही वापरत आहात तर त्या वस्तूंचा निगेटिव्ह परिणाम हा तुमच्या मनावर होत असतो. मित्रांनो, तुमच्या शरीरावर देखील याचा परिणाम होतो. तुम्हाला या गोष्टी जाणवत नाहीत, कारण ह्या गोष्टी अत्यंत सूक्ष्म स्तरावर या गोष्टी घडत असतात आणि आपल्याला या गोष्टी न समजल्याने आपण आपल्या नशिबाला दोष देत राहतो. आणि म्हणूनच तुटलेले फुटलेले साहित्य वापरणे हे आजच बंद करा. उदाहरणार्थ तुमचा मोबाईल जर फुटलेला असेल, त्याची स्क्रीनला तडा गेला असेल तर असा मोबाईल सातत्याने घरात ठेवू नका. तुम्ही याचा अनुभव घेऊन पहा. कोणतीही तुटलेली फुटलेली वस्तू तुम्ही वापरून पहा, त्या वस्तूपासून तुम्हाला एखाद्या वेळी लाभ होईल, परंतु दहापैकी नऊ वेळा हा शंभर टक्के तोटाच होणार. पुढची गोष्ट पाहूयात. वस्त्र परिधान करताना डाव्या हाताचा किंवा डाव्या पायाचा वापर करणे. तुम्ही जे काही वस्त्र परिधान करता ते परिधान करताना नेहमी उजव्या हाताचा किंवा पायाचा वापर करावा. डाव्या पायाने किंवा डाव्या हाताने आपले हे वस्त्र परिधान करू नयेत. चप्पल घालताना सुद्धा अगदी हीच गोष्ट लक्षात ठेवायला हवी. हे डावा असो किंवा उजवा असो, दोन्ही हात दोन्ही पाय महत्त्वाचे आहेत. मात्र आपल्या धर्मशास्त्रानुसार तसेच वास्तुशास्त्रानुसार जी उजवी बाजू असते ती कधीही चांगली असते. उजव्या बाजूस एक स्वतःचं महत्त्व आहे आणि ती गोष्ट करायची आहे. तुटलेल्या कंगव्याने केस विंचरायचे नाहीत, हे सुद्धा एक अत्यंत महत्त्वाची बाब आहे, ज्यामुळे आपल्या घरात गरिबी येते. जर कंगवा तुटलेला असेल, त्याचे दात पडलेले असेल तर तो कंगवा कंगवा ताबडतोब बदले बदललेलाच पाहिजेत. पाच दहा रुपयांची वस्तू असते, मात्र पाच दहा रुपयांच्या वस्तूचा लोभापायी आपण आपल्या जीवनामध्ये नकारात्मक ऊर्जा निर्माण करतो. म्हणून ही गोष्ट लक्षात ठेवणे सुद्धा गरजेचे असते. लक्ष्मी प्राप्तीसाठी तुम्ही काही उपाय करू शकता. यामुळे घरात पैशाची कृपा होते, सुख समृद्धी येते. याशिवाय तुमचा मानसिक त्रासही दूर होईल. आपल्या सर्वांना नेहमी असं प्रश्न पडतात की घरामध्ये लक्ष्मी सदैव स्थिर राहण्यासाठी आपण कसं काय करावं की जेणेकरून आपल्या घरात लक्ष्मी माता स्थिर राहील. आपण खूप काम करतो, खूप कष्ट करतो, पैसाही आपल्या घरात येत असतो, पण तो पैसा स्थिर राहतच नाही. लक्ष्मी घरात येण्या अगोदरच तिथे जाण्याचे मार्ग ठरलेले असतात. आज आपण आपल्या घरात आलेली लक्ष्मी कशी टिकून राहिली किंवा लक्ष्मी प्राप्ती कशी होईल याविषयी थोडी माहिती आणि उपाय पाहणार आहोत. चला तर पाहूया काही उपाय आणि काही नियम जे पाळल्याने आपल्या घरात लक्ष्मी माता स्थिर राहील. शुक्रवार हा वार महालक्ष्मीला समर्पित आहे. या दिवशी केलेले काही उपाय तुमच्या घरात धनाची कृपा न जाणते. जे लोक आर्थिक समस्यांनी खूप त्रस्त आहेत किंवा ज्यांची आर्थिक स्थिती चांगली नाही अशा लोकांनी शुक्रवार किंवा उपाय क शुक्रवारी काही उपाय करावेत. या उपायांमुळे अनेक अडचणींना समाधान मिळते. वास्तविक शुक्रवारचे हे उपाय तुमच्या आर्थिक स्थिती सुधारण्यास, नुकसान कमी करण्यासाठी उपयुक्त ठरू शकते. चला तर मग जाणून घेऊया शुक्रवारी लक्ष्मी प्राप्तीचे काही सोपे उपाय. शुक्रवारी लक्ष्मी प्राप्तीसाठी हे उपाय नक्की करा. एक, एकाक्षी नारळाने लक्ष्मीची पूजा करा. आई लक्ष्मीला एकाक्षी नारळ खूप आवडतो. त्यामुळे शुक्रवारी धनाची देवी म्हणजेच लक्ष्मी मातेला एकाक्षी नारळ अर्पण केल्याने ती प्रसन्न होते. तसेच हा उपाय केल्याने इच्छित फळप्राप्ती होते. त्यामुळे शुक्रवारी लक्ष्मी प्राप्तीसाठी तुम्ही एकाक्षी नारळाचा उपाय अवश्य करू शकता. दोन, शुक्रवारी संध्याकाळी अष्टलक्ष्मी स्तोत्राचे पठण करा. शुक्रवारी संध्याकाळी अष्टलक्ष्मी स्तोत्राचे पठण केल्याने हे एक अतिशय जादुई स्तोत्र आहे. याचे पठण केल्याने घरात आनंद आणि सुखसमृद्धी आणि जीवनातील आर्थिक समस्या दूर होतात. या स्तोत्रामुळे संकटे दूर होऊन धनप्राप्ती होण्यास मदत होते. केलेल्या कष्टाचे फळ मिळते. रोज अष्टलक्ष्मी स्तोत्राचे पठण केल्याने देवी लक्ष्मीची अपार कृपा तुमच्यावर होते. तीन, श्रीयंत्राची पूजा करावी. मित्रांनो, शुक्रवारी मध्यरात्री श्रीयंत्राची पूजा करून तुम्ही लक्ष्मीची प्राप्ती करू शकता. यावेळी तुपाचे आठ दिवे लावावेत, गुलाबाची सुगंधी अगरबत्ती जाळावी आणि मखाण्याची खीर अर्पण करावी. तसेच कनकधारा स्तोत्राचे पठण करा आणि देवी लक्ष्मीला गुलाबी फुलं अर्पण करा. शुक्रवारी श्रीयंत्राची पूजा करून हे उपाय नक्की करा. चार, आपण घरामध्ये घर झाडण्यासाठी जो झाडू वापरतो तो उभा ठेवायचा नसतो. झाडू आडवा करूनच ठेवायचा आणि तो आडवा ठेवताना झाडूचे तोंड दक्षिण दिशेस नसावे. झाडू हे लक्ष्मीचे प्रतीक आहे म्हणून ही काळजी घेणं गरजेचं आहे. झाडू नेहमी शनिवारी खरेदी करावा. जुना झाडू गुरुवारच्या दिवशी कधी फेकून देऊ नका. तो स तो सुद्धा शनिवारीच बदलावा. झाडू कोणाला दिसणार नाही असा ठेवावा. पाच, घरात जर मीठ सांडले तर ते मीठ कोणाच्याही पायाखाली येऊ नये हे लक्षात ठेवा. ते स्वच्छ करून घ्या, पाण्यात टाकून द्या, कारण मीठ समुद्रात असतं. लक्ष्मीमाता ही समुद्र कन्या आहे. मिठाला लक्ष्मीचा भाऊ मानला जातो. लक्ष्मी मातेचा आणि मिठाचा खूप जवळचा संबंध आहे. त्यामुळे मीठ कधीही पायाखाली येईल असं ठेवू नका किंवा खाली पडून देऊ नका. सहा, सायंकाळी म्हणजे दिवे लागण्याच्या वेळेस पुढील तीन वस्तू कोणालाही देऊ नका. मीठ, झाडू आणि पैसे या तीनही वस्तू लक्ष्मी कारक आहेत. मात्र इतर वस्तू तुम्ही देऊ शकता. या तीन वस्तू तुम्ही कोणाला द्यायच्या नाहीत. सात, संध्याकाळी लक्ष्मी येण्याची वेळ असते. घरातून लक्ष्मी पैसे बाहेर जाऊ देऊ नये. त्याचप्रमाणे दही, ताक, लोणी, दूध या वस्तू गायीपासून प्राप्त होतात. गाय ही लक्ष्मी आहे म्हणून या देखील वस्तू कोणालाही सायंकाळी देऊ नका. आठ, सूर्य मावळल्यानंतर घरातील कचरा, भाजीपाला व इतर वस्तू किरड्यावर किंवा कचरापेटीत टाकू नका. नऊ, बंद घड्याळ. बंद घड्याळ घरात लावू नका, कारण त्याने आपली प्रगती पण देखील घड्याळाप्रमाणे थांबते. लक्ष्मीमाता सदैव स्थिर राहण्यासाठी उपाय. एक, रोज सकाळी फरशी साफ करताना पाण्यात थोडे मीठ, हळद, गोमूत्र टाकावे. हे पाणी तयार करून मग फरशी साफ करावी. असं केल्याने घरातील निगेटिव्हिटी दूर होते. त्यामुळे माता लक्ष्मी आपल्या घरात विराजमान होते. दोन, घराच्या मुख्य दरवाजाचा उंबरा आणि दरवाजा रोज सकाळी स्वच्छ पुसून घ्यावा आणि त्यांची पूजा करावी. असं केल्याने लक्ष्मीची प्राप्ती होते, प्रसन्न होतं. तीन, आपल्या घरातील देवघर नेहमी घराच्या ईशान्य कोपऱ्यात असावे. ही दिशा हलकी ठेवावी, म्हणजेच या दिशेला अवजड वस्तू ठेवू नयेत. मित्रांनो, कसं वाटलं छोटंसं व्हिडिओ? व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ, आई माता लक्ष्मी टाईप करायला विसरू नका.